नमस्कार मैत्रिणींनो, आज तुम्हाला मी घेवड्याच्या शेंगाची भाजी ही रेसिपी दाखवणार आहे. आता मुलं सहसा घेवड्याच्या शेंगा खायचा कंटाळा करतात. आता ही रेसिपी मी टिफिनसाठी करत आहे. अशा पद्धतीने जर आपण घेवड्याची भाजी केली तर मुलंसुद्धा ही अगदी आवडीने खातात. तर मग या ठिकाणी मी पावशेर घेवड्याच्या शेंगा स्वच्छ धुवून अगदी बारीक कट करून घेतलेल्या आहे. आणि आता यामध्ये आपल्याला वापरायचं आहे कडीपत्ता, कोथिंबीर आणि लसूण. आता या ठिकाणी मी लसूण, कडीपत्ता आणि कोथिंबीर घेतलेला आहे आणि घेवड्याच्या शेंगा पण आपण दोन बारीक चिरून घेतलेल्या आहेत. आता चला आपण आता मी यामध्ये अजून काय काय वापरते बघा. त्या ठिकाणी मी 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे आणि दुसरा जो कूट आहे त्यामध्ये मी जवस, कारळ आणि तीळ हे मिक्स करून थोडेसे भाजून त्याची पावडर करून घेतलेली आहे. आता मुलं जवस, कारळ याची चटणी खायचा खूप कंटाळा करतात. मग अशा पद्धतीने जर आपण भाजीमध्ये टाकली तर मुलांच्या पोटामध्ये सुद्धा जवस, कारळ, तीळ जातात. हे शरीरासाठी खूप चांगले असतात. आता बघा या ठिकाणी मी एक अर्धी पळी तेल वापरलेलं आहे आणि यामध्ये फोडणी करून घेत आहे. आता फोडणीमध्ये जिरे, मोहरी दोन्हींचाही वापर केलेला आहे आणि आता आपण लसूण टाकून घेतलेला आहे. तर जिरे, मोहरी, लसूण आणि आता यामध्ये कडीपत्ता टाकून घेतलेला आहे. आता आपली फोडणी होत आलेली आहे आणि आता यामध्ये आपण कांदा लसूण मसाला, लाल मिरची पावडर, हळद, हिंग टाकलेला आहे आणि फोडणीमध्येच आपण मसाले टाकून घ्यायचे आणि नंतर त्यामध्ये आपण घेवड्याचे शेंगा टाकून घेतलेल्या आहे. आता या घेवड्याच्या शेंगा चांगल्या परतून घ्यायच्या फोडणीवर. आता फोडणीमध्ये आपण या शेंगा टाकून चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. आता परतून झालं की त्यामध्ये आपल्याला आता पाणी टाकायचं आहे. आता ही टिफिनसाठी करत आहे त्याच्यामुळे यामध्ये जास्त पाणी आपल्याला टाकायचं नाही. अगदी एक वाटीभर छोटी पाणी टाकायचं आहे आपल्याला त्यामध्ये. बघा एक छोटी वाटी पाणी आपण टाकून घेतलेलं आहे आणि आता आपण त्यामध्ये आता हे पाणी आपण टाकून मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला आता यामध्ये मीठ टाकून घ्यायचं एक चमचाभर आणि आपण जे कूट तयार करून घेतलेलं आहे ते कूट आपल्याला त्यामध्ये लगेच टाकून घ्यायचे आहेत. आणि कूट टाकल्यानंतर पुन्हा एकदा चमच्याने व्यवस्थित आपण ते एकजीव करून घेऊया. आता हे एकजीव केल्यानंतर आता आपण कुकरला झाकण लावत कोथिंबीर टाकलेली आहे आता. आणि आता परत एकदा आपण व्यवस्थित ते हलवून घेऊया आणि आता पुन्हा हलवून घेतल्यानंतर त्याला आपल्याला आता कुकरला झाकण लावायचं आहे आणि कुकरच्या झाकणात शिट्टीमध्ये वाफ भरली की लगेच गॅस बंद करायचा. आपल्याला शिट्टी होऊ द्यायची नाही. शिट्टी झाली तर जास्त शेंगा शिजल्या जातात. तर बघा मैत्रिणींनो, आपली घेवड्याची भाजी अगदी 2-5 मिनटामध्ये रेडी झालेली आहे. आता तुम्ही सर्विंग बाउलमध्ये सर्व केलेली आहे. तर बघा, अशा पद्धतीने मी टिफिनची घेवड्याच्या शेंगाची भाजी तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही घेवड्याच्या शेंगाची भाजी कशी वाटली, आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि बघा, तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने करून बघा.